मी अवनी, माझं वय तेहतीस आहे. सहा वर्ष झाली माझं लग्न झाले. माझा नवरा योगाचे क्लास घेतो आणि त्यातूनच आमचे घर चालते. घरापासून दोन किलोमीटर अंतरावरच माझ्या नवऱ्याचा क्लास आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत क्लास घेत असतो. त्यामुळे लहान मुलामुलींपासून लग्न झालेल्या स्त्रिया देखील येतात. लग्नाच्या अगोदर मला हे सर्व सांगितलं होतं आणि मला असं वाटलं लहान मुलांचे क्लास असतील म्हणून मीही काही बोलले नाही. आणि लग्नानंतर मला कळालं की सर्वजण त्या ठिकाणी येत असतात आणि त्यांचे फक्त काम हे त्यांना शिकवणं आहे. नाही म्हटलं तरी महिन्याला त्याला साठ हजार रुपये मिळत होते. बरेच जण क्लासला येत असायचे. एके दिवशी मीही गेले होते. मी म्हणाले माझ्या नवऱ्याला, मला तुमचा क्लास पाहायचा आहे, कशा प्रकारे आहे, मला घेऊन जाता का? माझा नवरा म्हणाला, हो ठीक आहे. तो मनाने खूपच निर्मळ होता. आणि मी पाहिलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फक्त गर्दी असायची. लहान मुले, मुली, मोठ्या मुली, स्त्रिया, अगदी वयस्कर बायकासुद्धा त्या ठिकाणी यायच्या आणि सर्वजणी खूपच फिट दिसायच्या आणि सुंदरही दिसायच्या. माझ्या नवऱ्या म्हणाला, किती वयस्कर आहेत तरीही हालचाल करतात, नाहीतर आपल्या बाया आपण किती कंटाळा करतो. लग्न झाल्यानंतर आपण असं न करता खरंच योगा केला पाहिजे. असं मलाही वाटलं, आपणही योगा करायला हवा. नवऱ्याला म्हणाले, मीही तुमच्यासोबत चालेल का? तर तो म्हणाला, काय गरज आहे तुला, घरचं काम करूनच फिट राहशील आणि मीही आहेच की तुला घरी शिकवायला. असं म्हटल्यानंतर मी काहीच म्हणाले नाही. बरं ठीक आहे. आणि असंच पुढे कंटिन्यू चालू राहिलं. माझा नवरा सकाळी उठायचा आणि क्लासवरती जायचा आणि संध्याकाळी नऊ वाजता यायचा. कधी कधी दुपारी जेवणासाठी तो येत असायचा. नाहीतर काही दिवसांनी माझ्या नवऱ्याचा वाढदिवस जवळ आला होता. मला काळजी पडली होती की मी त्याला काय गिफ्ट देऊ. मी बऱ्याच गोष्टी पाहून ठेवल्या होत्या आणि मी त्याला सांगितलं होतं त्या दिवशी तुम्ही कुठे जायचं नाही. परंतु तो म्हणाला, अगं क्लास तर उघडायला हवा, मी दुसरीकडे कुठे जातोय आणि तुला जर काय करायचे असेल तर तूही क्लासवरती ये, आपण तिथे करूया. असं म्हटल्यानंतर मीही म्हणाले, बरं ठीक आहे. मी छान केकचं नियोजन केलं आणि छान टी शर्ट घेतला माझ्या साठवलेल्या पैशातून आणि त्या दिवशी मी नवऱ्याला गिफ्ट देणार होते आणि झालं वेगळंच. ठरल्याप्रमाणे क्लासवरती गेलो तर क्लासवरती भरपूर लेडीज होती आणि त्या लेडीज साडी घालून यायच्या. क्लासवरती आल्यानंतर त्या चेंज रूममध्ये चेंज करून पुन्हा योगा करायच्या आणि त्या दिवशी मात्र वेगळंच झालं. एक स्त्री चेंज करायला गेली आणि तेवढ्यात लाईट गेली. पूर्ण क्लासमध्ये अंधार झाला आणि त्यानंतर कसला तरी वेगळाच चेंजिंग रूममधून आवाज आला.
ओरडण्याचा आवाज येत होता. मला वाटलं काहीतरी असेल, पण नंतर मला विव्हळण्याचा आवाज आला. मी बघणार कशी, लाईट गेली होती. आह आह असा आवाज येत होता. मी माझ्या नवऱ्याला आवाज दिला, पण तो देखील काहीच बोलत नव्हता. त्या बाईला क्लासमध्ये नवरा जोरजोरात दणके देऊ लागला होता. ती जोरात ओरडू लागली होती. तरीही ती तो थांबला नाही. काही वेळात लाईट आली आणि पाहते तर सर्व काही ठीक होते. माझा नवरा माझ्याजवळ होता. मी त्याला विचारले, तुम्ही कोठे होता आणि कसला आवाज येत होता? वेगळाच आवाज होता. काय चालू आहे? तेवढ्यात तो म्हणाला, काही नाही, तिला वेळेचे झटके येतात. लाईट गेल्यानंतर ती अशीच ओरडते. तिला अंधाराची खूप भीती वाटते. चक्क माझा नवरा मला थापा मारू लागला होता. मला सर्व समजले होते, परंतु मी म्हणाले, ठीक आहे, असू द्या. मी फक्त ती गोष्ट माझ्या डोक्यात ठेवली. मी त्यानंतर पुन्हा सारखं क्लासवरती यायला चालू केलं. नेहमी मला तसंच वाटायचं, भास झाल्यासारखे व्हायचे. माझा नवरा म्हणायचा, त्रास होतो की? मी म्हणाले, ती कोण आहे मला दाखवा. त्याने ती बाई दाखवली. ती दिसायलाही खूपच सुंदर होती, शरीरानेही खूपच मादक होती. गच्च भरलेलं तिचं अंग पाहूनच माझा नवरा वेडा व्हायचा. मी ओळखलं होतं आणि त्या दिवशी देखील तो तिला जोरजोराने मारू लागला होता. हे मी ओळखलं होतं, कारण त्याचं अगोदरच चाललं होतं की ती त्याच्या वाढदिवसाला तू जे मागेल ते तिला द्यावं लागणार. हे मला नंतर समजलं आणि त्याने अशी काही गोष्ट मागितली की ती खूपच भयानक होती. त्याचा अनुभवही मला आला होता. आता मी त्या बाईवरती लक्ष ठेवून असायचे. ती ओरडू लागली की मी जाऊन बघायचे. एकदा असं झालं, लाईट गेली आणि पुन्हा ती बाई ओरडू लागली. मी गेले आणि पाहिलं तर ती योगा करत होती आणि तिला मागून कोणीतरी जोरजोरात हाणू लागले होते. मला या सर्व गोष्टी समजल्या होत्या. मी माझ्या नवऱ्याला पुन्हा विचारले आणि त्याला सांगितले की जर तुम्हाला तिच्यासोबत राहायचं असेल तर तुम्ही राहू शकता. असं म्हणून मी क्लासवरून पुन्हा घरी गेले. तर मी त्यांना काही न बोलता माझ्या वडिलांना बोलावून घेतलं आणि मी त्यांच्यासोबत निघून जाण्याचा निर्णय घेतला होता. माझे वडील घरी आले आणि त्यांनी विचारले की काय झालं आहे, तुमचं भांडण झालं आहे का? मी त्यांना काहीच नाही म्हणाले आणि वडिलांसोबत निघून गेले. माझा नवरा मला थांबवू लागला होता. तो म्हणाला, अवनी थांब, माझं ऐकून घे. मी त्याला म्हणाले, नाही, मला तुमचं काही ऐकायचं नाही. मी थोडे दिवस माहेरला जाऊन राहायचं म्हणते, मला जाऊ द्या. आणि मी असं सांगून वडिलांसोबत निघून गेले. मला माहेरी आल्यानंतरही घरच्यांनी खूप विचारलं, काय झालं आम्हाला सांग. मी कोणालाही गोष्ट सांगितली नाही. आठ दिवस गेले. आठ दिवसानंतर माझा नवरा मला नेण्यासाठी माहेरी आला आणि मी पुन्हा सर्व राग मनातून काढून त्याच्यासोबत निघून गेले, कारण मलाही त्याच्याशिवाय कोणीच नव्हतं.
तसा जरी असला तरी तो माझा नवरा होता. फक्त त्याला अद्दल घडवण्यासाठी मीही केलं होतं. मी तिथे गेले आणि त्यानंतर मी त्याला म्हणाले, इथून पुढे जर मला असं काही दिसलं तर मी तुम्हाला सोडून माझ्या आईवडिलांकडे जाईन. आणि तोही म्हणाला, इथून पुढे माझ्याकडून अशी चूक होणार नाही याची मी काळजी घेईन. माझ्याकडून चुकलं, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, असं बऱ्याच गोष्टी तो म्हणू लागला. परंतु मला हे समजलं होतं की त्याचं माझ्यावरती प्रेम आहे, परंतु त्या स्त्रीचं सौंदर्य पाहून तो भरकटला होता. आणि मी त्याला एवढे देखील सांगितले की क्लासवरती अशा स्त्रियांना बंदी घाला, तुम्ही फक्त मुलांचेच क्लास घ्या. परंतु तो म्हणाला, अगं तसं नाही, आपल्यावरती खूप वाईट वेळ येईल. मग मी म्हणाले, ठीक आहे, मीही तुमच्यासोबत येणार. आणि मीही माझ्या नवऱ्यासोबत रोज क्लासवरती जाऊ लागले. इथून पुढे नंतर तसा आवाज आलाच नाही आणि माझा नवराही नेहमी मान म्हटल्याप्रमाणे माझ्याशी खूपच प्रामाणिकपणे वागू लागला. त्यानंतर त्या बाईने देखील कित्येक वेळा माझ्या नवऱ्याला वेड लावण्याचा प्रयत्न केला. तो काही न करता उलट तिलाच त्याने समजावून सांगितलं आणि हीच गोष्ट मला आवडली. मी माझ्यापासून छोटासा प्रसंग घडला होता, परंतु त्यावरती मी जास्त त्रास न घेता योग्य तो निर्णय घेतला आणि योग्य ते पाऊल उचललं. आपल्याला माहीत आहे आपला नवरा आपल्यावर किती प्रेम करतो, त्यामुळेच मी तसा निर्णय घेतला. आणि तो जर मला संशय वाटला असता किंवा मला फसवणार आहे हे वाटलं असतं तर मी पुन्हा वापस त्याच्याकडे गेले नसते. माझ्यासोबत घडलेला प्रसंग कित्येक स्त्रियांसोबत घडला असेल, त्यांच्यावरही असाच प्रसंग आला असेल. असो, मला एवढं सांगायचं आहे की लग्नानंतर अशा बऱ्याच गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं, पण यातून आपण न डगमगता योग्य तो निर्णय घेऊन पुढे चालायचं असतं. आपल्या माणसाला आपल्याकडे आणि आपल्या विश्वासात घेऊन चालायचं असतं आणि मीही तेच केलं. धन्यवाद.